थंडी आहे म्हणून गाडीला पुसले मस्तपैकी, मग ठेवले इथं उभी. काहीतरी सांगते मला ती. काय करते काय ना का आपल्याला टाइम भेटत ना उठायला, लवकर आपण उठत ना काय नाही, त्याच्यामुळं आपल्याला भेटत नाही इथं यायला. आता गॅस भरून आलो ना इथं जस्ट हे दिसलं म्हणून मी आलो यांच्यासाठी इथं दोघांच्यासाठी. आणि आपली गाडी इकडे लावली. आता पोचलो दिव्याला, तिकडनं पॅसेंजर भरत भरत आलो नाक्यावर ना. Navnath Patil Vlogsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सो आता उठलं आणि इकडे बघा या आवाज येतो तिथे म्हणा पप्पा म्हणून उन्हात गेले ऊन शेकायला, ऊन शेकते आली बघा तिथं जाऊन उन्हात. थंडी आहे म्हणून गाडीला पुसले मस्तपैकी, मग ठेवले इथं उभी. काहीतरी सांगते मला ती, काय करते ती. आणि सविताने आपल्याला नाश्ता आणलेला आहे. सो या हां बघ ना किती मोठी एकच कॅन काम झाला. मस्त चिकन आहे आणि रस्सा ताजा ताजा मस्तपैकी या खायला. चला ना वाजले साडे दहा, कालच्यापासून आज जास्त लेट झालो. चला आता आपण निघलोय जायला आपल्या गाडीवर. पहिला जाऊन गॅस भरू आणि मग जाऊ रिक्षावर आपल्या. कारण लाईटी लावायच्या राहिल्या त्या राहिल्यात आपल्या, कारण अजून पण त्या लाईटी काय लावतात ना आल्या आपल्याला. चला आज नशीब ट्रॉफिक नव्हती रोडमध्ये, न आलो ना तर काल एवढा जाम होता आणि तिकडं का जबरदस्त. आता आलोय पंपावर गॅस भरा डायरेक्ट, कारण दोनच गाड्या राहिल्या ना आपल्या. गॅस भरू फुल आणि रिक्षावर जाऊ आपण. मग रिद्धीला सोडायला स्कूलला, तिच्या स्कूलच्या टायमावर घरी जाऊ. मग रिद्धीला स्कूल सोडून आलो का मग घरी वापस जाऊ आपण. चला हमारे स्टँडचे अध्यक्ष आमचे इब्राहिम भाई, यांना कोण ओळखणार, सगळं अख्खा गाव ओळखतं आपला.
पावल्यांची पावलं.
भाई लोग भाई लोग अपने को अभी इधर गाड़ी लगाने नहीं देते भाई. काय ना का आपल्याला टाइम भेटत ना उठायला, लवकर आपण उठत ना काय नाही, त्याच्यामुळं आपल्याला भेटत नाही इथं यायला. आता गॅस भरून आलो ना इथं जस्ट हे दिसलं म्हणून मी आलो यांच्यासाठी इथं दोघांच्यासाठी. आणि आपली गाडी इकडे लावली. आता पोचलो दिव्याला, तिकडनं पॅसेंजर भरत भरत आलो नाक्यावर ना.
एक ट्रिप मधली फक्त दिव्याला नाही, पण लिंबू आणलं सविताला पाहिजे ते लिंबू. आता परत रिद्धीचा जायचा टाइम झाला स्कूलचा, त्याच्यामुळे बाकी काय नाही. बघा बारा वाजले लगेच एक ट्रिप मारायला अकरा इथं. ए
हो
ए छी नाका दमो बघ किती गाणे तिचे हट गाणे दी.
हो मस्त.
माझी पोर बघा कशी मस्त चिकनी ना,
बाहेर नाही काय.
चिकन भाकर. हां
तुम्हाला दीड वाजता
ए यम्मी. आणि तुम्ही खाली किती चॉकलेट मला सांग, चॉकलेट कधी खाली, किती खाली? दोन खाली ना. यो कसा लागते? भारी आहे. हां दोन चॉकलेटा खाल्ले की हिने आताशी. हे बघा एक तो खाला, समोरचा यो गेमचा पॅकेट ना, यानं आणखी चॉकलेट आहेत ना ती खायला बघ होती ना.
माऊ सू करते तू? ए सू करायची आहे का तुला?
मग हिला दिला काढून एक बारका दुसरा अजून एक.
नाही खाला बघ, जाऊन ये ना, हे नाही खाला ना त्याने.
सू करते, सू करते. जय बाप्पा
ए कुठे चालली माई तू? माई इकडे कुठे चालली?
पप्पा काय सांगतो बघ, तांद्या पप्पाला नाही स्कूलला बोलायचं.
इकडे बघा ही स्कूलला चालली हा का, पाया पाया पडते बा देवाचे, तिथे देवाच्या पाया पडते.
दीदी तुझी स्टाईल
हा चल बाय.
चल दीदी.
ती गेली स्कूलला चालली ती, त्याच्यावर ती गेली माईच्या स्कूल बघायला. आणि इकडे बघा सॉक्स आणि दप्तर माझ्या दिलं ना, शूज आता इथून घ्यायला लागतील तिचं ते. तिला आता न्यायचा तिथं तिथेच घाल, तिथेच जाऊन आता तिला गाडीतच बसून ना शूज घालतो आणि हे करतो. चला जाऊ तिला घ्यायला तिथंच. दोन्ही पोरी गेल्या आपल्या शाळेत आता ना, घर कसं शांत झालं बघा. दोन्ही पोरी नसल्या का घर शांत अख्खा ना घर, गोंगाट नाही, चावचिवट नाही. यांचा बघा काय आणले, काय कलेजा क आवऱ्या कलेजा, आवऱ्या कलेजा इकडं इकडं मटण बी बाबा बाबा जे आपल्याला मी कलेजा. चला आता द्या.
ती बघून बोला सांगतो मी.
ए काय कुकर झालू निसता यो बी पाहिजे, यो कुकर पण झाला, मी कुकर आणला आता. ठेव इथं, चल काढ.
हा, रश्याचा तो पानाचा
तो आणता मी एक आणला, एक राहिला. काय अजून थोडे दिवस त्रास असाच नाही आणायचा, मग काय नाही होणार असं. चला तिकडे बघा चिकन आहे, चिकन
चल राहू दे, तुम्ही करता पानावरती आता.
जेवायला मस्त की चिकन आहे. ताईनी कलेजी दिले, नको मटन नको मला ना.
मटण देऊ का?
इकडे चालू आहे टी व्हीचा सॉफ्टवेअर अपडेट, सॉफ्टवेअर अपडेट आले तो चालू आहे.
तुला मस्त कॉफी दिली.
मी यूट्यूब चालू करू देतो.
त्याला समज मी शंभर रुपये कलेजी टाकते.
चला या जेवायला या, मग भेटतो तुम्हाला जेवल्यावर.
घेतलं की कसं मस्त.
अजून ब्लॉग एडिट करायचा आहे कालचा.
तर त्याच्यात तोंड कसं.
वाजल्यान पाच पाच सव्वा पाच झालं असेल ना. मी आता चाललो गाडीवर, नाक्यावर यांना पहिला सोडता मग रिक्षावर निघता. मोबाईलची रेंज मग त्याच्यासाठी वापस घरा आलतो सिम कार्ड घ्यायला, पण मला वाटलं तो सिम कार्ड आपला बंद झाला, कारण आपण पोर्ट केले ना कालण्याच, तर आता काही त्याला येच ना झाला. घरी येऊन चेक केला तर नाही झाला तो ॲक्टिवेट. नाही, या मोबाईलचा जिओची रेंज गेली ती पूर्ण, त्याच्यासाठी थोडा मी हे झालेलो का बोला काय झालं बरं आता डायरेक्ट रेंज गेली. मला वाटलं म्हणून त्यासाठी घरी आलतो, तर वापस चालू गाडीवर. चला भेटता आता तुम्हाला तिथं स्टँडवर गेल्यावर. तो चला आताच घरी आलो आहे. वाजले किती ते पण बघितले नाही मी, किती वाजले ते आता वर गेल्यावर समजेल किती वाजले ते. इकडे बघा आता ही लोकं जागे आहेत का, इकडे बघा दोघी दोघी पण जागे आहेत का, अकरा वाजल्या दोघी बी जागे आहेत. ए खाऊ कोणला पाहिजे? ए इकडे बघा इकडे बघा इकडे बघा, ए खाऊ कोणला पाहिजे? माझ्या माऊला. कोणच्या खाऊ आहे? ए पप्पीचे माऊ, दीदीचे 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 बाग आहे.
आता झोपायला चाललो.
तू बी तू बी इकडे बघा. ये ए खाऊ कोणला भेटला? खाऊ खाऊ कोणला आणले पप्पानी? कोणला आणले खाऊ? इकडे बघ, इकडे माझे गांडा. इकडे बघ इकडे बघ, नाटका बघ नाटका बघा का. एक डोला खुल्ला एक डोला खुल्ला आणि एक डोला बंद. अशी झोपते तू? कशी झोपते दाखव म्हणा. हा अशी नाही अशी नाही, एक डोला खुल्ला कर. हा इकडे बघा <laughs> ना हसतं बघा कातोरी माझी. हे आता जेवायला मस्तपैकी हिनी माझ्या मांडीवर डोक्यावर मांडीवर डोका ठेवले पोरीने माझे. माई तिकडे झोपले. वाजल्यान आता अकरा. आपलं आता जेवण झाले. माझी पोरगी बघा कशी आहे, इथे मोबाईल बघते माझी बिल्लू. काय ग हा आता ती पण झोपेल, मी पण झोपतो आता मस्तपैकी झोपू आपण. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याचे भेटू आपण. चला.